सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 9वी द्वितीय घटक चाचणी विषय Marathi संपूर्ण कृतीपत्रिका उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ आहे 1 तास आणि एकूण गुण आहे 20. 20 गुणांची ही चाचणी नमुना चाचणी आहे. तर आपण बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे की माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो, इयत्ता 10वीची बोर्डाची प्रश्नपत्रिका डोळ्यासमोर ठेवून ही घटक चाचणी तयार करण्यात आलेली आहे. प्रश्न पहिला आहे, खालील उतारा वाचून दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. आणि कृती पहिली आहे, आकृती पूर्ण करा. याच्यामध्ये आपल्याला उतारा बघावा लागेल अगोदर. तर बघा, हा उतारा दिलेला आहे. तसे आमचे जुने आकाशवाणीवालेही बऱ्यापैकी आभारबाज होतेच इथपासून. तर ठराविक वेळेनंतर एक आभाराची कॅप्शन तळटी फिरवत राहावी, इथपर्यंत हा उतारा दिलेला आहे. आणि प्रश्न पहिला आहे त्याच्यामध्ये आकाशवाणीवरील आभार प्रदर्शनाची कारणे. कोणती कारणे आहे? 4 कारणे लिहायची, 1 मार्कासाठी आहे मित्रांनो. तर आवडता कार्यक्रम ऐकलं की आभार प्रदर्शन, गाणं ऐकवलं की आभार प्रदर्शन, पत्राची दखल घेतली की आभार प्रदर्शन आणि पत्राला उत्तर दिलं की आभार प्रदर्शन, ही त्याची कारणे आहेत. तर एवढं आपण एक एक दोन दोन शब्दामध्ये लिहू शकतो. पुढचा प्रश्न आहे, या उतार्यावरच चौकट पूर्ण करणार. पूर्णपणे पराभूत करणे या शब्दाचा उतार्यात आलेला वाक्प्रचार कोणता आहे तो लिहायचा आहे. या उतार्यात आलेला वाक्प्रचार कोणता आहे, सॉरी वाक्प्रचाराचा अर्थ कोणता आहे तो आपल्याला शोधायचा आहे. पूर्णपणे पराभूत करणे त्याचा आहे चारी मुंड्या चित करणे, म्हणजे पूर्णपणे पराभूत करणे हा अर्थ होतो. पूर्णपणे पराभूत करणे या वाक्प्रचाराचा, या अर्थाचा उतार्यात आलेला वाक्प्रचार असा आपला तो प्रश्न आहे. तर चारी मुंड्या चित करणे. त्यानंतर कृती अभिव्यक्तीमध्ये 3 मार्काला अभिव्यक्त व्हायचं मित्रांनो, तुमचं मत लिहायचंय. आभार मानणे या शिष्टाचाराविषयी तुमचे मत लिहा. आभार मानणे हा एक शिष्टाचार आहे आणि तो नेमका कसा आहे तर अर्थात तुमचं मत लिहायचं आहे. आपण अनेक कामे पार पाडतो, ही कामे आपण एकट्याने पूर्ण केलेली नसतात, त्या कामांना अनेकांचा हातभार असतो, तरी कामाचे श्रेय आपल्याला मिळते. बरेचसे कामं असे असतात की ते आपण एकटे करत नाहीये, बरेच जण आपल्याला मदत करतात, पण त्याचं श्रेय मात्र आपल्याला मिळतं, कारण त्याचे फायदे देखील आपल्यालाच मिळतात. वास्तविक त्या यशात इतरांचा देखील खूप मोठा वाटा असतो, पण श्रेय व फायदे मात्र आपल्या एकट्याला मिळतात. म्हणून इतरांच्या सहकार्याबद्दल, त्यांच्या तसदीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आभार मानणे हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रकार आहे, परंतु सध्या आभाराचा अतिरेक होताना दिसत आहे. क्षुल्लक कारणासाठी सुद्धा आभार मानले जातात. बऱ्याच वेळा समोरच्याचे आभार व्यक्त करण्याऐवजी आपण स्वतः किती सुसंस्कृत आहोत हे दाखवण्यासाठी आभार मानले जातात. आभाराचा मूळ उद्देशच बाजूला राहून जातो. म्हणून आभार मानताना तारतम्य बाळगले पाहिजे. मुख्य म्हणजे प्रामाणिकपणे व नम्रपणे आभार मानले पाहिजेत.
पुढे 2 मार्कासाठी आहे, आकलन कृती आहे. तुम्हाला खालील शब्दाचा समजलेला अर्थ लिहा. घाऊक आभार हा शब्द आलेला आहे पहा उतार्यामध्ये. घाऊक आभार हा शब्द इथं उतार्यात आलेला आहे, आपण तो बघून घ्या, हा उतारा वाचून घ्या. पहा घाऊक आभार हा शब्द आलेला आहे. तर घाऊक आभार म्हणजे काय, तर अतिशय सोपा त्याचा अर्थ आहे मित्रांनो, सर्व व्यक्तींचे सर्व बाबींसाठी एकदाच एकत्रितपणे मानले जाणारे आभार म्हणजेच घाऊक आभार होय. एवढं लिहिलं तरी पुरेसं होतं आपल्याला याच्यासाठी. पुढे जाऊया, इथं उतारा झाला आपला. पुढे पुढील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. कविता दिलेली, कोणती कविता आहे कविता बघूया आपण. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया ही कविता आहे. कंबर बांधून उठ घाव झेलाया इथपासून तर महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया इथपर्यंत ही कविता आहे. आणि या कवितेवर पहिला प्रश्न विचारलेला आहे, महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये लिहायची आपल्याला. 1 मार्कासाठी आहे मित्रांनो. तर बघा, यशाची ज्योत पाजळत ठेवणारे मंदिर, सोन्याची धरती खाली आणि वर निळे आकाश, महारथींनी भूषवलेले किल्ले जिथे पोवाडे गातात आणि अरबी समुद्र तिचे चरण धुतो. अशा प्रकारे इथं आपल्याला वैशिष्ट्य कवितेत आलेली आहे. दुसरा प्रश्न आहे, कविता वाच व असत्य विधान ओळखा. 1 मार्कासाठी, धुरंधर शिवरायांना स्मरावे, असत्यास्तव शिंग फुंकावे, स्वातंत्र्याची आण घ्यावी, जन्मभूमीचे उपकार फेडावे. तर असत्यास्तव शिंग फुंकावे हे नाही आहे, तर हे विधान चुकीचं आहे मित्रांनो, असत्य आहे. त्यानंतर पुढची कृती आहे काव्य सौंदर्य, 2 मार्कासाठी आहे. धर ध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा. या काव्यपंक्ती विचार सौंदर्य लिहायचं तर ते असं लिहिता येईल मित्रांनो थोडक्यात आपल्याला. प्रस्तुत कवितेत कवी साद घालतात की Mumbai सह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली तेव्हा त्याला काही जणांनी विरोध दर्शवला. खूप साधक बाधक चर्चा झाली, परंतु Marathi मनाने संयुक्त महाराष्ट्र साकार करण्याचा ध्यास घेतला होता. निष्ठेने हे कार्य Marathi माणसे करीत होती. त्यांच्या एकजुटीत फूट पडू नये म्हणून शाहीर म्हणतात की ऐक्याचा हा झेंडा हातात घ्या, अशीच अवघ्या महाराष्ट्राची मनोकामना आहे, ती पूर्ण करण्यास कटिबद्ध होऊया. या पद्धतीने लिहिता येईल आपल्याला. पुढे अभिव्यक्ती, तुम्हाला जाणवलेल्या महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा. तर याच्यामध्ये मित्रांनो आता महाराष्ट्राविषयी किती लिहावं तर आपल्याला इथं मोजकं लिहायचं आहे. 3 मार्कासाठी तरी हे खूप मोठं लिहिलं, तुम्ही याला जर खूप मोठं वाटत असेल तर थोडं शॉर्टकट करू शकता. माझ्या महाराष्ट्राची गौरवगाथा वर्णन करायला शब्द थिटे पडतात. महाराष्ट्र हा दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश आहे. संतांच्या शिकवणीने पावन झालेला महाराष्ट्र भूमी आहे. इथे पराक्रमाची व त्यागाची गाथा लिहिली गेली. गोदावरी, नर्मदा, कृष्णा, भीमा, वैनगंगा इत्यादी नद्यांनी सुपीक केलेली महाराष्ट्राची भूमी आहे. येथे शौर्य व वैराग्य हातात हात घालून नांदतात. विद्येचा उगम व प्रसार महाराष्ट्रातून आरंभी झाला.
भारताची सांस्कृतिक ऐतिहासिक जडणघडण महाराष्ट्राने केली. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, महात्मा फुले या थोर विभूतींनी महाराष्ट्राच्या वैचारिक वैभव व सामाजिक समता जोपासली. औद्योगिक क्रांती व सामाजिक क्रांतीचे महाराष्ट्र हे माहेरघर आहे. सत्य शिव सुंदर या मत्स्यत्रयीची जपवणूक करणे हे महाराष्ट्राचे ब्रीद आहे. मित्रांनो, या पद्धतीने आपण लिहू शकतो. पुढे जाऊया. विभाग तिसरा आहे स्थूल वाचन. याच्यामध्ये 2 मार्कासाठी प्रश्न आहे. केनयातील पर्यटन क्षेत्राबाबत तेथील सरकारची भूमिका थोडक्यात लिहायची आपल्याला. तर केनियातील अर्थव्यवस्था 4 प्रकारच्या उत्पन्नावर अवलंबून असते. 1 पर्यटन, 2 कॉफी, 3 चहा आणि 4 फुले. त्यात पर्यटन पहिल्या क्रमांकावर आहे. पर्यटकांनी जंगलात फिरायला जाताना कोणती काळजी घ्यावी याचे नियम करण्यात आलेले आहेत. फिरताना मुख्य रस्ता सोडून आत जाऊ नये, तेथील जनावरांना त्रास देऊ नये, त्यांचा पाठलाग करू नये. नियम तोडणाऱ्यास लगेच दंड केला जातो आणि लगेच जंगलाबाहेर काढण्याचा अधिकार रेंजरला असतो. या पद्धतीनं मित्रांनो आपण 3 विभाग बघितले. चौथा विभाग आहे व्याकरण. व्याकरणामध्ये बघा आपल्याला पहिल्या याच्यामध्ये दिंडी या मात्रा वृत्ताचे वैशिष्ट्य सांगून उदाहरण लिहा, 2 मार्कासाठी दिलेलं आहे. तर आपल्याला दिंडी या वृत्ताचे वैशिष्ट्य सांगायचे आणि उदाहरण लिहायचे. बघा दिंडीमध्ये पहिल्या चरणात 9, दुसऱ्या चरणात 10 मात्रा असतात आणि ती मात्राची रचना कशी असते ते दिलेलं आहे. 3 2 2 2 3 3 2 2 असे मात्रा गणांचे गट पडतात. दिंडी हे मराठीतील जुने वृत्त आहे. घोष होता ज्ञानबा तुकाराम, राऊळाची ही वाट सखाराम, करी भक्ती चित्तात नृत्य लीला, पहा दिंडी चालली पंढरीला. आता बघा याच्यामध्ये 9 10 या पद्धतीने ते आलेलं आहे. 2 मार्कासाठी होतं आपल्याला हे. त्यानंतर पुढील शब्दांचे पारिभाषिक शब्द लिहा. प्लेग्राऊंड आणि लायब्ररी. तर प्लेग्राऊंड म्हणजे खेळाचे मैदान आणि लायब्ररी म्हणजे ग्रंथालय. त्यानंतर मित्रांनो खालील वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. काय ओवाळून टाकणे. काय ओवाळून टाकणे याचा अर्थ होतो जीव कुर्बान करणे आणि वाक्यात उपयोग आपल्याला असा करता येईल, भारत मातेच्या संरक्षणासाठी अनेक तरुण आपली काया ववाळून टाकतात. मी या पद्धतीने वेगळा देखील वाक्प्रचार इथे मांडू शकता. या पद्धतीने मित्रांनो आपण व्याकरण देखील बघा 4 मार्काचं व्याकरण आपण याच्यात घेतलेलं आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.